आता आम्ही चाललो जेजुरीला सहकुटुंब सहपरिवार. तर आता सगळी पोरं आले ना आपली. ए भाई चष्मा का लावली, दिसत नाही का तुला? दिवसा दिसतोय ना. तर आज आज आपण जेजुरीला चालले. जेजुरीला म्हणजे देव न्यायचं आहेत ना रे.
हा, चेंज करा.
तर बाकी गेलं पुरं. तर आम्हाला जरा लेट झाला कारण वैभव ऑफिसला गेला तर त्याची सुट्टी लेट झाली, मग त्याच्यामुळं आमच्या बरोबर आज मोठा माणूस आहे एकदम राजेश दा.
केसा बिसा.
हा यो पहिल्यांदा सोशल मीडियावर दिसेल तुम्हाला आज. त्याच्याबद्दल अजून लई माहिती सांगायची बाकी आहे. त्याचा एक रेकॉर्ड पण आहे, तो रेकॉर्ड मी आता पुरं जिल्ह्यावर सांगेन. माथेरानचा रेकॉर्ड त्याचा पुरं जिल्ह्यावर सांगेन.
प्रवास आताच चालू झाले.
प्रवास आता चालू झाले, तर आता अख्खा प्रवास तुम्ही बघा, एन्जॉय करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, फोनपे करा, गुगल पे करा. सो गाईज आता आम्ही पोचलोय फूड मॉलला पोचलोय. पहिले आम्हाला आता सी एन जी भरायची इथे, पहिले सी एन जी भरू, मग नवीन नाश्ता करू आणि मग पुढच्या प्रवासाला लागू. पोरांना भुका लागल्या लागल्या ना करे
लागले थोडीशी
लागली लागल्या नाही. यश यश मोबाईल आहे.
चांगल्या भुका लागल्या बोलत.
अर्धी भाकरी पुरती लागली बाई.
अर्धी भाकर सांगून दोन भाकरी खल, चांगल्या तीन खल.
अर्धी ना चांगलं तीन एक खाते. ए यश दे मोबाईल.
तर मग पुढचा प्रवास दाखवू आपण. जेजुरीला पोचता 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 आम्हाला तर वाटते महिना लागेल, कारण आम्ही पन्नास ठिकाणी थांबता.
धर.
आता फटाफट जाऊ, आता कुठेच थांबू ना, फटाफट जाऊ, फटाफट पोचू.
पन्नास
जेजुरीला जाऊन जाम मजा करायची आपल्याला. उद्या तर जास्ती जल्लोष करायचा.
ना आज बी करू आपण डीजे,
आज बी करू.
आणि आमचा ग्रो
आपण स्पीकर नेले भाई.
स्पीकर आणले,
गोप्रो सेट ना झाला आम्हाला अजून म्हणजे.
गोप्रो सेट ना झाला, गोप्रो आपल्याला सेट करता ये ना, आम्हाला काही माहित नाही जानकारी तेवढी. आस्ते आस्ते करू.
ये त्याला झोप.
बरं गर्दी आहे, तेच आम्ही टाइम वाचवतो. आणि भाकर खाता बा आधी कसा भाकरीचा घास आता बोरवले मेथीची भाजी आणि मेथीची भाजीचा चुतारा.
बजा.
आणि याच्यामध्ये आहेच हे का रे काही भाज्या, भाजे कोबी भाजे कुठले रे.
बजा बजा. भजे, अं, मूग भजे.
तर नक्कीच भाकर खायची मजाच वेगळी जरा.
मेथी भाजी आहे ते.
स्टार बक्षी कॉफी पियापेक्षा आपला मग भजा खा, नको भाकर खा, मेथी खा.
मूग भजे.
भले कच्ची भाजी पण ठीक आहे.
ठीक आहे ठीक आहे. हे बी कसं बिलाच्या
ए कारल्याची भाजी.
कारल्याची डोंगरा, कारले कारल्याची भाजी हीच आहे माझ्या रंग आहे ना डबा हवा कारल्याची भाजीचा.
हीच. कुठं?
तर आता एक तासाच्या प्रवासानंतर आता आम्हाला घाट लागलेला आहे, दिवे घाट.
असं वाटतं बघ अशी.
मस्त वातावरण आहे एकदम निसर्गरम्य.
हे बघ.
फक्त दलिद्री थोबाराची माणसा बरोबर आणायला लागेल बाई अशी, बाकी सगळं मस्त आहे.
तर आता इथे ट्रॅफिक लागले, आम्ही पोहोचलो आता कुठं रे?
पनवेल.
पनवेल मध्ये कलंबोलीच्या आसपास.
पलसपे.
अरे पल्लस पे अलिबागची तिकडे ज्याला म्हणून यांना कुठून नेतणार, यांना काही माहित नाही नसतं.
अरे
अवकाळीच्या गाडीने बसतात ते पल्लस पे. अरे ज्याला पल्लस पे कुठं, ज्याला चिचिवलीच्या मा बाहेर ना ज्याला यो का ना पल्लस पे ज्याला काय साली बुतावल रे. आता आम्ही इथे पोहोचल्या कलंबोलीला. इथे जाम ट्रॅफिक आहे, सिग्नल लागते त्याच्यामुळे ट्रॅफिक असते.
शिरडोनला
आता इथून आम्ही लेफ्ट मारू, एम I D सीच्या निघू, डायरेक्ट एक्सप्रेस हायवे लागू. मग एक्सप्रेस हायवेवरून आम्ही लगेच एक दीड दहा दोन तासांत पुण्याला पोहोचू बघता बघता.
एक्सप्रेस हायवे
तवऱ्यान इलेक्शनचा निकाल लागलच. आपल्या इलेक्शनचा निकाल लागेल, आपलं काही घेणं देणं ना, आपलं काही फरक ना पडणार.
वल तो वाद बस मध्ये वल
बसमध्ये होईल, कारण बसमध्ये सगळे मंत्री, खासदार, आमदार आणि अं, अजून कोण कृषी मंत्री वगैरे सर्व सर्व नगरसेवक सर्व बसमध्ये आहेत, कारण त्यांना गाडी परवडत नाही म्हणून.
सरप सरपंच नगरसेवक एसी बस केले भाऊ.
तर ही ट्रॅफिक काही जागेच्या आले ना, घरचा पाहुणा उठे ना, घरचा पाहुणा उठला चोली जाऊन मुतला. माहिती आहे का रे? माहिती आहे का रे तुला? क सांग, क क सांग, माहिती आहे ना?
अटक मोठे
सांग,
अटक मटक सवलीचा.
बोल, पूर्ण पूर्ण बोल.
नाही.
नाही का नाही बोल ना. बांगडी असं बांगडीवाला यायचं माहिती आहे ना आपल्या काम पहिले कासार मामा.
कासार मामा
अजून एक यायचं माहिती आहे का तो बरमुडावाला चड्डी भारीवाला माहिती आहे ना रे?
कास
वायबे रास मारायचा आहे ना, साडीवाला लोणचावाला आला का वायबेने मरलाच पाहिजे.
एकदा कामल्या एकदा कामल्याला किती घाबरले विचारतो.
छाला रास मारायचा. हो नाही तर कामले मामाला घाबरले, कामले मामा इन करून येता याला वाटलं पोलीस आले, अरे पळाले टावी लावच चड्डी होत होता दुसरा.
चड्डी होता दुसरा.
काय बोलायचं आता या असा म्हणजे असा होतो. जाऊ दे चला, आता बाकी पुढचा प्रवास तुम्ही आपण बघू, एन्जॉय करूया. काय आता आम्ही थांबल्या इथे.
म्हणजे फोटो ना
विशाल दादा
भाऊ कसं आहे रे?
राजू काय करतो रे तिकडे? मुताला गेली वाटते. जाम
विशाल दादा मनाने लय दिल.
पाहुणं
त्या शेल्या आणि बाईला आपले गाठी शेव पाहिजे, चहा पियाला गाठी शेव पाहिजे.
चहा प्या चाललं छोटं
घरा बाई बिस्किटाना देस ना, इकडे आल्यावर याला गाठी शेव लागते.
ये तुझ्या गाठे शेव मी बरोबर जेवून फिरतो. दिसला चहा का टकली गाठे शेव.
बाईला घरा आई चहा पण ना दे सकाळचे, डायरेक्ट दुपारच्या जेवण देता आणि इथं आल्यावर इथं म्हणा गाठी शेव म्हणा इथे गाठी शेव डाली जमना इथं चहा.
ठीक आहे चहा. ए भाई मला दोन टाइम चहा लागते. छान गाठे, छान गाठे.
तर गाईज आम्ही आता आल्या पायथ्याशी आहो.
हे आता बाहेर आलो आपण.
रिमझिम रिम. गाईज यांना तर काहीच माहित नाही, रस्ता चुकल्या आणि नुसतं जे विशाल तर निवाल आमच्या अंगावर पडलेला आहे बाई. रस्ता रस्त्याचा थोडा पण ना माहिती आणि नुसताच पुरे पुरे येईल.
त्याला मी आहे ना तुम्हाला जेजुरी पर्यंत
आता तिकडे रस्ता राहिले आणि इकडे किती पुरे आणले बघा आम्हाला.
गाठे शेव खायची होती.
गाठी शेव खायची होती म्हणून दुकानावर गाठी शेव नव्हती ना, इकडे आणले बाईने आता
रष्टी.
ज्याला कुत्र्यासारखे मार खाल रे तुम्ही. साल्या फुकटचा चहा प्याल तर प्याल, हा छान खायला बी खाल.
चहा. तर गाईज आम्ही चहा पित नाही संध्याकाळी, डायरेक्ट सकाळी पहिले पितो.
मग पाया पर ना जाऊन
गाईज आता वाजल्यान किती वाजल्यान बाई? किती वाजल्यान?
ज्याला घरा खायचं तर पार्ले बिस्किट खाता रे.
मिनी ते बाई इथे पार्ले बिस्किटच घेतले, मला काही ओरिओ बिरिओ.
हा आता मी पैसे म्हणतो, मी ओरिओ खायला लागले.
गाईज बघा इकडे मिनी पार्लेच घेतले, मला ओरिओ नको.
घरातल्या पार्ले खाता. जा जा मरा जा. कॅन्सल.
गाईज मावशीचा दुधाचा चहा मस्त आहे, स्पेशल चहा आहे.
मावशी चहा बनवा. म्हणजे माणसाकडे बघा आज चुकले आपण, आपणच रे इथं रास शिवा करायला लागला आपल्याला.
तर गाईज हे असलं नमुना असलं तर कधी येऊ पण नका ट्रिपला, कारण की फक्त डोक्याला चष्मा लावून येताना आणि फक्त भाषण करणार, या इथं थांबा तिथं थांबा.
दिसले तुझ्या आला माझ्या मुला नाही माहित बाळा मला.
चिंचची बाग
अं, मी पहिले होतो ना तेव्हा आलतो पप्पा मम्मी तिसरी.
आता किती होईल? आता किती होईल? तिसरीला.
अजून पण मला होतो जुना वेळ.
हा तुला घ्यायचं,
तू पहिली पहिली होत जवळ आलतस. कोण पहिलीला होतं, पप्पा का मम्मी? तू
त्याला रस्ता माहिती आहे, इचर कुठे आहे.
कुठून जायचं सांग मग आता. तिथून डायरेक्ट जुना गाड्या वगैरे आवरा थापा रे असं किती लांब आहे
मावशी इथून तुझ्याकडे
हा तिला मग ना माहिती, पण मला रस्ता माहिती आहे.
रस्ता? कुठून मावशी, रस्ता कुठून चालत जायला?
ना खायला ना भेटेल ना साल्या कुत्र्यांना खायला टाकते बिस्किट
टाकीन मी.
का?
कुत्र्याची बिस्किट.
तू कधी पण ब्लॉग बनव बाबू.
हा
कोणला नाही घाबरत नाही तू? सांग, कोणलाच नाही घाबरत ना रे तू?
दुनियाला पण ना घाबरत.
दुनियाला ना माशी बसते ती ना अक्कल तुला.
खोटा.
किती बोलतो बघा.
अरे माशी काय बसली माहिती आहे? हात दिले का सर
हा तुला काय
हो.
बायको?
साबण होती का बेडरूम मध्ये? साबण नव्हती.
अरे काय काय दाबा मरतो विशाल.
अर्धी अर्धी तुम्ही खपली कधी? चेक करा जाऊ रूम मध्ये असली नसेल तर.
हा चल.
भाई जगांचा सगळ्यात मोठा तापाऱ्या माणूस तू आहेस.
खोटा.
नाव काय तुझं? नाव काय?
दग.
दक्ष. नामे बी गपला, नामे बी गपला साले.
हा
ए हात तिकडे, हात तिकडे नाही. उपास आहे माझा, हात तिकडे नाही. माझा उपास आहे मला. मला मी काय तुला आवडी लहान लहान पोरं वागणार जरा
आमच्या गावांची आम्ही आहोत.
ना आम्ही
आम्ही कुठला?
तुमचे आमच्या गावांची
काय मग असं बोल.
तुला सांगतो विशाल तुमचे.
सगळी आपण भंडारवाल्यांची आहो.
तुला नव्हता ना जरा आम्हाला पण काय आला असं आमची बरोबर.
अं, कारण आमचं पण देव.
हा कुठलं देव रे तुमचं? हे ना अजून बिस्किट सांग ना तुला.
का बोललास का बोललास
आशीर्वाद.
हा?
का बोललास?
कानान सांग त्याचे, कानान सांग त्याचे, आवाज नसेल, कानान सांग.
Vishal kambari.
गाईज आता आम्ही आले, आमची बस पण आले, बरीच चाळीस पन्नास जण आहेत. बुवा आहे कर आहे. आणि आता हे जुने गडावर जायचा पहिले, जुने गडावल्यानंतर वापस सकाळचे नवीन गडावर
आता जाताना जुनी गाडा नवीन गाडवल्या जायचं.
जाताना पण वाटतं नवीन गडावल्या जायचा टाइम झाला वीसच्या वापस यायचा.
हा हाय गाईस.
पप्पा नाही.
आमची सगळी पन्नास साठ जण आहेत. आता बसमधल्या उतरताना सगळी
साधारण माणसं आल्या सगळी सांग ना.
चारशे.
तर काय आता चढता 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 दाखवता, चला पुढं. ओके, आम्ही आता देव घेऊन आल्या, सगळी जण आल्या आणि आमची पन्नास एक जण आहेत सगळी बघा, पन्नास एक जण आहो आम्ही. आणि आता सगळी जण आल्या, पन्नास एक जण आहो आम्ही. तर गाईज आता देव नेऊ आणि वापस वाटतं चेंज करायचे आहेत का काय काय नक्की मला माहित नाही. आता जातो तिकडे पुढं, थो- थोडा व्ह्यू दाखवतो. तर गाईज, तर पुढचा व्ह्यू बघा तुम्ही. बुवा पण तिकडून पाया पडून आले आणि चांगली हवा बिवा इकडे गडावर सुटलेली आहे.
तिकडे शंकराचं मंदिर आहे,
पुढं शंकराचं मंदिर आहे आणि इकडे कुत्र्यांची भांडणं चालल्यान. यश नको, यश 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 नको, यश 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 नको रे, ए यश यश थांब ना, नको ए. तर गाईज आता इकडे डोंगर बघा बनवले बनवले. आता इथं मंदिर आहे. अं, कसला मंदिर आहे रे भाई? शंकराचा मंदिर आहे. आणि इकडं सगळी जण आले आम्ही आणि पन्नास साठ जण तिकडे आहेत आमचे, अजून देव घेऊन गेले. तर आता दाखवतो पुढे तुम्हाला. तर गाईज, पाया पडतो आणि तुम्हाला लगेच दाखवतो पुढचा. मंडळी, मोसमची हवा मस्त घेत, निसर्गाची मस्त हवा घेत. पाणी पडतो थोडा थोडा डोंगरावर आणि पाहूया आता. हाय गाईज, तर आता आमची मॉर्निंग झालेली आहे, सहा वाजल्यान आणि अर्धी झोपल्यान. देवच्या दा, पप्पू दा, अजून चेतन भाऊ, विशाल भाऊ तिकडे आपला उठले आणि आताच आपली मॉर्निंग झाली.
काय बापू तिकडे बकऱ्याचा कात्रा घाल.
आणि वैभव भाऊ बघा, त्यांच्या आता किडण्यांना थोडी दुखापत झाली आहे, त्याच्यामुळे ते थोडे नाराज आहेत आणि लवकरच अंग धुले असा विषय काय नाही त्यांचा.
यांचा विषय काय ना, खाली यांचा विषय गंभीर आहे थोडा.
नाना पण आहे आपला अंग धुलंय. आणि विशाल, आता विशालची बारी अंग धुवायची, तो थोड्याच वेळात आपण पण अंग धुवू.
नाही ना, त्याला दोन्ही शब्दांकर ना गाड्या.
चला नंतर दाखवतो आता अंग धुतल्यावर.
बघ ना काय मजा येते बघा ना. अरे हो ना.
जेजुरीला बुवाला असताना बघला मी यांना दोघी ना बाई काही बोलायचं तुम्हाला? काहीतरी बोलायला सांग, सबस्क्राईब करायला तरी सांग ना.
काहीच तर आम्ही आता इथं जेजुरीला आल्या, तर फोटो काढतो सगळे जण.
वाकरा टिकरा
आणि आमच्या अर्धी लोक इथे आहेत आणि अर्धी लोक फोटो काढतात आणि यांचा पण फोटोशूट चालू आहे.
शूटिंग चालू आहे का? हाय.
मग थोड्याच वेळात आम्ही खाली उतरून जेवण बिवण बनवणार आहे. आता आमचा सगळा झाले अभिषेक बिभिषेक घालून आणि देव पण चेंज देव पण चेंज केले ना.
हो, आपण देव पण नवीन घेतले, देवांचा अभिषेक घातला, सर्व लोकांना मस्त बसमध्ये बसून आणले, सर्वांची एकदम मस्त सोय झालेली आहे.
देव देव
आता पहिले आपले कांदा पोहे होणार, कांदा पोहे खाले का मटणाचं जेवण होणार आणि सर्व लोकांना खुश करून आपण बसमध्ये पुन्हा बसून घेऊन जाणार.
आणि मग तसेच आम्ही सर्वजण जेवून मस्त मजा करत आणि बसमध्ये पण आम्ही लय मजा करीत आले. आणि वापस तुम्ही बघा याच्या पुढे दाखवू आम्ही तुम्हाला मजा.
आणि तसेच आम्ही दोनशे वडापावचा ऑर्डर दिलेली आहे. गेल्यानंतर लगेच दोनशे वडापावची नाश्ता करणार, नंतर तिथे ब्रास बँड बोलवले आहे, तिथे नाचत नाचत आम्ही आमच्या देवाला देव
हा काय इकडे हो ना, या ना, या ना.
आणि गावात गावात सुद्धा लय मजा आहे, ती पण तुम्ही बघा आणि तुम्हाला दाखवतो नंतर.
घेऊन जाणार.
वडापावांची ऑर्डर दिलेली आहे, नाना बोलतो
तर काय आता आमचं दर्शन करून झाले, आता आमची निघाची तयारी. अजून बकरा खायचा खाली, पहिले नाश्ता करायचा ना रे.
नल्या टोकून खायच्या आता
नल्या नल्या टोकून खायचा ना नल्या.
पनीर म्हणा पनीर ना बुवाला पनीर.
याला पनीर बुवा, याला पनीरच लागेल. परी तू काय खाणार बेटा?
पनीरच.
बकरा ना खाशील?
तर गाईज आमची दोनशे माणसं आता खाली गेले आणि आम्ही पण आता खाली चाललो.
हा दोनशे किलोचा बकरा कापायचा. दर्शन करून आम्ही आता आलो खाली. आता रूमवर चाललो, नाश्ता करायची भूक लागले, तर मग तिथून जेवण करून घरा.